History is a set of lies agreed upon. Napoleon Bonaparte. We are not makers of history, we are made by history. Martin Luther King. There is nothing new in the world except the history you do not know. Harry Truman. I am good in Marathi too. इतिहासाचा खेळ वेगळा आहे. त्यात शक्य आणि अशक्य हे दोन्ही शब्द निरर्थक आहेत. मानवजातीचा सर्वात आनंदाचा काळ म्हणजे इतिहासाचे कोरेपान. इतिहास म्हणजे केवळ जुन्या पुस्तकांचा ढीग नाही, तो माणसाच्या अनुभवांचा ठेवा आहे. नमो नमः पुक्कीज. आपण पाहतोय ये तो बस ट्रेलर है. तुम्हाला वाटत असेल आज आधीपासूनच एकदम सिरियस बोलतोय, का बरं? कारण आहे आजचा सिनेमा हिस्ट्री ऑफ इतिहास. लिहिला गेलेला शब्द शब्द खरा असतो का? सांगितली जाणारी प्रत्येक बाब नेमकी तशीच घडली असेल का? आपल्याला शिकवला जाणारा इतिहास कितपत खरा आहे की तो शिकवण्यामागे काही खास उद्देश आहेत, हे आणि असे बरेच प्रश्न आपल्याला ट्रेलर पाहून ट्रिगर करतात. गोष्टीबाबत बोलायचं तर एका सत्य घटनेवर, खऱ्याखुऱ्या माणसावर आधारित हा चित्रपट. ती एक व्यक्ती कोण आणि त्याने काय केलं हेही आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपल्याकडे शक्यतो एखाद्या विषयाचा शिक्षक असेल तर तो साधारणपणे दुसऱ्या विषयात रस घेत नाही आणि एखाद्याने घेतलाच तर इतरांना ते फारसं रुचत नाही. तू अमुक विषयाचा, तुला एक्स वाय झेड विषयातील काय कळेल असं म्हणत त्याची हेटाळणी केली जाते. तर असाच एक फिजिक्सचा टीचर आहे, त्याच्या आयुष्यात काही घटना घडतात आणि शाळेत जो इतिहास शिकवला जातो तो खरंच तसाच घडलेला आहे का असे प्रश्न त्याला पडतात
ऐसा लग रहा है कुछ तो गलत है बुक में.
फिजिक्स में?
नहीं, हिस्ट्री के बुक में.
आणि तो इतिहासाचा मागोवा घेऊ लागतो. जसा जसा तो रिसर्च करू लागतो तसे तसे वेगवेगळे खुलासे त्याला होतात. त्यातूनच त्याच्या पर्सनल आणि प्रोफेशनल आयुष्यात काय काय उलथापालथ होते आणि हा विषय केवळ त्याच्यापुरता न राहता पूर्ण देशभराचा मॅटर कसा होतो हे या चित्रपटात आपल्याला पाहायला मिळणार आहे.
किसी ने आर टी आई फाइल किया है हिस्ट्री बुक्स के बारे में कि किस रिकॉर्ड और एविडेंस पर चीजें लिखी गई हिस्ट्री बुक्स में.
अतिशय वेगळ्या विषयावरचा हा सिनेमा आहे. या विषयावर एखादा चित्रपट बनल्याचं मला तरी आठवत नाही, त्यामुळे ही फिल्म कन्सेप्ट इन्साइटफुल असेल असं वाटतंय तरी. मात्र कदाचित सिनेमामुळे वादही निर्माण होऊ शकतो बरं का.
सर, मेरे सवालों का जवाब दीजिए.
सर हो गया सर.
अरे सुनिए मुझसे.
सर सर हो गया, चलिए.
मुझे उनसे बात करनी है.
ट्रेलरमध्ये डायलॉग्स असे एकदम कडक आहेत, ते ऐकून आपल्याला स्वतःलाच प्रश्न विचारावेसे वाटतात. याबाबत तरी ट्रेलर आपल्याला पूर्णपणे हुक करतो.
हिस्ट्री की महफिल में फिजिक्स का टीचर क्या कर रहा है?
हिस्ट्री हमारी भी तो है.
पण का कुणास ठाऊक, काहीतरी ना राहून गेल्यासारखं वाटतं. ही गोष्ट ट्रेलरमध्ये अजून भारी रंगवता आली असती. नाही म्हणजे जे इमोशन्स, जो इम्पॅक्ट काश्मीर फाईल्स, ताशकंद फाईल्स बघून येतो ना, तो कुठेतरी मिसिंग वाटला. जे अंगावर शहारे अशा धाटणीचे चित्रपट बघून येतात ते इथे मिसिंग आहेत. सुबोध भावे चित्रपटाचे नायक आहेत, पण हा सिनेमा मात्र मराठीत नाही तर हिंदीत आहे. त्यांच्यासारखा उत्तम मराठीतला नट हिंदीत प्रमुख भूमिकेत पाहून नक्कीच मनाला आनंद वाटतो. त्यातही भारी म्हणजे उगाच हिरोईनच्या मागे धावणारा नायक किंवा मनाला न भिडणारी ऍक्शन ते करत नाहीत. हा खूप मोठा दिलासा आहे.
सिर्फ आपका मन मैटर करता है क्या?
अगदी त्यांच्या वयाला साजेशी भूमिका ते हिंदीमध्ये करतायत. सिनेमातील बाकीचेही कलाकार यांना आपण आधी सिनेमा मालिकांमध्ये कुठे ना कुठे पाहिलेलंच आहे. त्यांचा परफॉर्मन्सही सिनेमात तगडा दिसतो. बच्चे कंपनी सकट बर का. सिनेमाची एक मोठी उणीव म्हणजे सिनेमॅटोग्राफी. सिनेमॅटोग्राफी ना थोडी ऑफ वाटते. एखादी हिंदी मिड बजेट सिरीज पाहिल्याचा फील ट्रेलर बघून आपल्याला येतो. फिल्म व्हिज्युअली अपीलिंग नसली तरी कंटेंट ओरिएंटेड असेल असा फील येतो. त्यामुळं ही no nonsense no masala film वाटते. ट्रेलरमध्ये गाणंही नाहीये, कदाचित सिनेमात सुद्धा गाणं नसेल. आता गाणं आहे की नाही हे आपल्याला थिएटरमध्ये जाऊनच कळेल. नाही पण खरं सांगू का, सिनेमाचा विषय भारी असला ना तरी इम्पॅक्ट मात्र तसा ट्रेलर आणू शकत नाही. नाही केवळ बजेटचा मुद्दा नाहीये, अनेक लो बजेट हिंदी मराठी फिल्म्स आपण पाहिले आहेत ज्या लोकांना गुंतवून ठेवतात किंवा मग अगदी डोकं भंजाळून सोडतात. पण हा ट्रेलर त्या बाबतीत बराच कमी पडतो. सिनेमातील बऱ्याच फ्रेम्स ही खूप बेसिक वाटतात. ट्रेलरमध्ये असलेलं बॅकग्राऊंडही फार काही उठावदार नाही. आता येऊयात की हा विषय नेमका कोणाच्या जीवनावर आहे आणि त्यांनी काय केलं ते. गुगल केल्यावर कळलं की नीरज अत्री यांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा आहे. एन सी आर टीच्या इतिहासाच्या पुस्तकावर त्यांनी आक्षेप घेतला होता. त्यातील काही मुद्दे हे जाणीवपूर्वक चुकीचे लिहिले आहेत असा त्यांचा आरोप होता. काही केसेसमध्ये त्यांनी हे सिद्धही केलं, त्यामुळे त्यांना चांगलीच प्रसिद्धी मिळाली. एकूणच काय तर त्यांच्या आयुष्यात चांगलाच ड्रामा आहे, म्हणूनच सिनेकर्त्यांना त्यांच्यावर सिनेमा करावासा वाटला. आता सिनेमात रूपांतर करताना त्यांनी किती लिबर्टी घेतली आहे आणि किती गोष्टी जशाच्या तशा दाखवल्या आहेत हे आता चित्रपट पाहूनच आपल्याला कळेल. तर असो, सध्याचा माइंडसेट असा झालाय ना की थिएटरमध्ये जायचं तर काहीतरी ग्रँड पाहायला मिळालं पाहिजे. हा, पण म्हणूनच सगळ्या ग्रँड फिल्म्स चालतात असंही अजिबात नाही बरं का. आजकाल हिंदीत असल्या high quality high budget films बनतायत, त्यात ही कंटेंट ओरिएंटेड फिल्म्स थिएटरमध्ये बाजी मारेल का? थिएटरऐवजी ओ टी टीवर रिलीज व्हायला हवी होती काही फिल्म, असे काही प्रश्न पडतायत. बघूयात काय होतंय हिस्ट्री ऑफ इतिहासचं. कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा आणि पाहत रहा Bioscope Arts. नमो नमः पुक्कीज.